नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय हे निर्गमित झालेला आहे कालच्या घडीला. याबद्दल संपूर्ण जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय निर्गमित दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस. बघा, Revised Government Decision issued for Group C and D cadre employees on the एकतीस सात दोन हजार पंचवीस. राज्यातील गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय लागू करण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक एकतीस जुलै म्हणजे कालच्या घडीला एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना या ठिकाणी लागू करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सर्व तरतुदी ह्या जशाच्या तसे सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यामध्ये ग्रामविकास विभागाअंतर्गत जिल्हा परिषद जिल्हा परिषद स्तरावरील गट क व ड या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सुधारित आकृतीबंधाची कार्यवाही ही सुरू असल्याने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः प्रथमतः दोन वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या वीस टक्के पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा ही शिथिल करून गट ड असणाऱ्या पदांच्या मंजूर मर्यादेत अनुकंपा नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी असे देखील नमूद करण्यात आले आहे. तसेच शासन निर्णयाच्या या दिनांकापासून दोन वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या ही विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार या ठिकाणी करण्यात येईल अशी बाब देखील नमूद करण्यात आले आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट सांगतो. एकूणच हा जो जी आर आहे या जी आरच्या माध्यमातूनच आपण जाणून घेणार आहोत. बघा या ठिकाणी अपडेट, जिल्हा परिषदेच्या बाबतीत मुदतीनंतर कमाल दोन वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे हे अधिकार संबंधित विभागीय आयुक्तांना राहतील अशी देखील बाब नमूद करण्यात आलेली आहे.
तसेच जिल्हा परिषदेच्या बाबतीत गट क व ड ची प्रतीक्षा सूची ही त्या त्या जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर ठेवण्यात यावेत असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, तुमच्या समोर जी आर आहे, जी आर पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस अन्वये निश्चित केलेल्या अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण जिल्हा परिषदेच्या गट क व ड या कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन प्रस्तावना काय सांगतोय बघा. अनुकंपा तत्वावर प्रत्यक्ष नियुक्ती देत असताना विविध आदेश विचारात घ्यावे लागत असल्याने अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेला सर्व आदेश एकत्रित स्वरूपात मिळावेत यास्तव सामान्य प्रशासन विभागाने अनुकंपा नियुक्ती धोरणाचे यापूर्वीचे सर्व आदेश अधिक्रमित करून वाचा येथील दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण हे तयार केले आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांका चार मध्ये सदर शासन निर्णय हा अशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू असून निम्न शासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासनाच्या अधिपत्याखालील महामंडळे अथवा प्राधिकरण यामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. त्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी अनुकंपा योजना लागू करण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने त्यांच्या स्तरावरून स्वतंत्रपणे निर्णय घेणे आवश्यक राहील असे देखील नमूद केले आहे. राज्यातील जिल्हा परिषदांमधील कर्मचारी हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी असून राज्य शासकीय कर्मचारी नाहीत. त्यामुळे उपरोक्त वाचा येथील शासन निर्णय जिल्हा परिषदातील कर्मचाऱ्यांना थेट लागू होत नाही. सबब सदर शासन निर्णयातील तरतुदीमध्ये अंशतः बदल करून सदर धोरण हे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सामान्य प्रशासन विभागाच्या वाचा येथील वाचा येथील दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोजीच्या या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना लागू करण्यात आले आहे. उक्त शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे बदल करून सदर शासन निर्णयातील उर्वरित सर्व तरतुदी जशा आहेत तशा सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. बघा, अनुक्रमांका दिनांक सतरा सात दोन हजार पाच म्हणजे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी जी तरतुदी आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, अनुक्रमांका सात म्हणजे एक आणि सात अनुकंपा नियुक्तीचे प्रमाणामधील ब गट ड संवर्गासाठी येथे गट ड मधील अनेक संवर्गाची पदे हे संबंधित विभागाच्या सुधारित आकृतीबंधामध्ये बाह्य यंत्रणेमधून भरण्याबाबत निर्णय झाला असल्याने या अनुकंपा नियुक्तीसाठी पदे उपलब्ध नाहीत. यास्तव या शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः दोन वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या या वीस टक्के पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा ही शिथिल करून गट ड मधील जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीसाठी पदे हे पुनर्जीवित करण्याचे अधिकार प्रशासकीय विभागास देण्यात येत आहे. शासन निर्णयाच्या या दिनांकापासून या दिनांकापासून दोन वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या ही विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल अशी देखील तरतूद आहे. बघा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी काय तरतूद आहे. ग्रामविकास विभागाअंतर्गत जिल्हा परिषद स्तरावरील गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांच्या सुधारित आकृतीबंधाची कार्यवाही ही सुरू असल्याने या शासन निर्णयाच्या या दिनांकापासून प्रथमतः दोन वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या वीस टक्के पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड च्या सध्या मंजूर पदांपैकी रिक्त असलेल्या पदांच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीचे कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णयाच्या या दिनांकापासून दोन वर्षानंतर गट ड च्या या प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल. बघा, अनुक्रमणिका चार कार्यालय प्रमुखाने करावयाची कार्यवाही. मधील तीन येथे विहित मुदतीनंतर कमाल दोन वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहेत. जिल्हा परिषदांच्या बाबतीत विहित मुदतीनंतर कमाल दोन वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार हे संबंधित विभागीय आयुक्तांना राहतील. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने जी आर आहे. त्यानंतर सतरा सतरा सात दोन हजार पंचवीसच्या तरतुदीमधील निर्णयातील तरतुदी, अनुक्रमणिका चार अनुकंपा नियुक्तीसाठी प्रतीक्षा सूची ठेवण्याबाबतची कार्यपद्धती व तसेच अ आणि ब प्रतीक्षा सूचीचा गट बदलणे आणि प्रतीक्षा सूचीतील नाव बदलणे. त्यानंतर अनुक्रमणिका सहा व सात शासनास अहवाल सादर करणे. बघा, वाचा येथील दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या या शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली कार्यालय या प्रमुखाची जबाबदारी म्हणजे इच्छुकता पत्र भरून घेणे, इच्छुकता यादीत ठेवणे आणि परिपूर्ण अर्जाची छाननी करून गट निश्चित करणे इत्यादी जिल्हा परिषदा अंतर्गत संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील.
तसेच सदर शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली नियुक्ती ही प्राधिकारी यांची जबाबदारी जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्ती प्राधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. सदरचे अनुकंपा नियुक्तीबाबतचे धोरण हे जिल्हा परिषदेने त्यांच्या स्तरावर स्वउत्पन्नातून नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. चौथा आहे एकूण शासन निर्णय. वरील परिच्छेद एक मधील स्तंभ येथे तीन येथे केलेले बदल हे वगळता वाचा येथील सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या या शासन निर्णयातील तरतुदी हे जशाच्या तशा लागू राहतील. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने नितीन स पवार, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी गट क आणि गट ड या संवर्गातील कर्मचाऱ्यांना हा जो सुधारित शासन निर्णय निर्गमित झालेला आहे कालच्या घडीला, म्हणजे दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस हा जो जी आर आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.